नोटाबंदीचा निर्णय जाहीर झाल्यानंतर तुम्ही जितके पैसे बँकेत जमा केले त्या संदर्भात मोदी सरकारनं एक महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे टॅक्स भरण्याचा. प्रशांत कदम आपल्यासोबत आहेत. प्रशांत, हा सरकारचा नवा नियम काय सांगतो?
ज्ञानदा, आठ नोव्हेंबर नंतर जो पैसा मोठ्या प्रमाणामध्ये बँकेमध्ये जमा होतोय त्याच्यावरती कशा पद्धतीनं कर लावायचा यासाठी काल संध्याकाळी कॅबिनेटची एक बैठक आयोजित करण्यात आलेली होती आणि त्याच्यामध्ये एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असल्याची माहिती आपल्याला कळते आहे. कारण जो पैसा अनअकाउंटेड म्हणजे बेहिशोबी आहे आणि जो तुम्ही तुमच्या income tax डिक्लरेशन मध्ये दाखवलेला नाहीये तो पैसा जर जितका असेल त्याच्यावरती म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये सरकारनं दोन अटी ठेवलेल्या आहेत. तुम्ही जेव्हा स्वतःहून सांगाल की हा एवढी एवढी रक्कम आमची बेहिशोबी आहे तर त्या पैशावरती पन्नास टक्के कर लागेल. शिवाय हा पैसा तुम्हाला चार वर्षांसाठी वापरता येणार नाही, तो बँकांमध्येच राहील म्हणजे सरकारकडेच असेल. त्याच्यानंतर समजा म्हणजे एक उदाहरणार्थ एखाद्यानं दहा लाख रुपये डिपॉझिट केले आणि ही रक्कम जर त्याच्या आयकर विवरणाशी जुळत नाहीये तर दहा लाखापैकी पाच लाखांचा हा टॅक्स असेल आणि ही पाच लाखांची रक्कम जी आहे ती तुम्हाला चार वर्ष वापरता येणार नाहीये. दुसरा फॉर्म्युला असा आहे की जर तुम्ही स्वतःहून सांगितलं नाहीये की आमच्याकडे एवढी एवढी रक्कम बेहिशोबी होती म्हणून आणि सरकारला जर ती बेहिशोबी रक्कम सापडली किंवा आढळली तर त्याच्यावरची टॅक्सची रक्कम जी आहे ती आणखीन जास्त असणार आहे, ती असणार आहे साठ टक्के. शिवाय या साठ टक्क्यांच्या कराशिवाय आणखीन दंड देखील आकारला जाणार आहे. हा दंड किती असणार, किती टक्के असणार हे अजून कळालेलं नाहीये, पण तो अर्थातच अतिशय हेवी प्रमाणात असणार हे नक्की आहे. आणि याच्यातून ज्या लोकांना वगळण्यात आलेल्या आहेत त्यांचीही आपण थोडक्यात यादी बघितली तर सरकारनं आधीच स्पष्ट केलेलं आहे की अडीच लाखांपर्यंतची जी रक्कम आहे ती गृहिणींची बचत म्हणून धरली जाणार आहे, तो तो पैसा याच्यात धरला जाणार नाहीये.
हो हो
दुसरी एक महत्वाची गोष्ट, शेतकऱ्यांचं उत्पन्न हे करमुक्त असतं, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरून जायची अजिबात गरज नाहीये. फक्त त्यांच्या जमिनीच्या उत्पादन क्षमतेच्या प्रमाणातच त्यांचं उत्पन्न असायला हवं, इतकीच सरकारची अट आहे. आणि तिसरी महत्वाची गोष्ट, ज्यांनी आपलं सगळं इन्कम जो आहे तो income tax डिक्लरेशन मध्ये दाखवलेला आहे आणि तीच रक्कम जमा केलेली आहे त्यांनी तर बिलकुलही घाबरण्याची गरज नाहीये.
नक्कीच नक्कीच.
ज्ञानदा.
तर खूप मोठा निर्णय हा सरकारचा आणि कडक निर्णयही म्हणावा लागेल. प्रशांत, धन्यवाद या माहितीबद्दल.